पाहताय की कैद्यांकडून खोदकाम केलं जात आहे मनुष्यबळ नाहीये पाण्याची अवस्था बेकार आहे महानगरपालिकेची एक सध्याची सोलापुरातली एक परिस्थिती आहे की काही लोकांना घाल पाणी देऊन मारतायत तर काही लोकांना पाणी न देता ते मारण्याचा प्रयत्न महानगरपालिकेवर सुरू आहे स्पष्टपणे या प्रकरणावर दिसून आला आजपर्यंत जे कैदी त्यांना पाहण्यासाठी सोलापूरकर त्यांना अजूनही माहीत नव्हतं कोण कैदी असतात कशा पद्धतीने राहतात काय करतात तसं ड्रेस घालून येऊन चार कैदी या ठिकाणी खोदकाम करत असताना मी पाहिलं आणि अक्षरशः मलाही म्हणजे वाटला की काहीतरी महानगरपालिकेचे अधिकारी असं भैरूपी म्हणून येऊन इथे खोदकाम करतात का असं मला वाटलं पण नंतर चौकशी केल्यानंतर माहीत झालं की खरोखर ते कैदी होते आणि महान महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जानेवारीपासून पत्र व्यवहार करून ते कंटाळून आता जेल प्रशासनामध्ये साडेपाचशे कैदी आहेत त्यांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि पिण्याचं पाणीच नाही म्हटल्यानंतर काय करायचं म्हणून ते स्वतः चार कैदी आणून पान चा या ठिकाणी खोदकाम केलं खोदकाम केल्यानंतर ते पाण्याचे पाईप उडकत होते पण दुर्दैव पाण्याची तरी पाईप सापडले नाही तिथून कुठून घाण ड्रेनेजचं पाणी असं काय समजत नाहीये सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत ओंबाजी साहेब हे आल्यापासून काम चांगलं करतात पण खालचे अधिकारी जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर बदलणे गरजेचं कारण त्या अधिकाऱ्यांना सवय झाली भ्रष्टाचार करायची बदमाशी करायची चुकीच्या पद्धतीने काम करायची त्यांना सवय झाली आणि आयुक्तांना सुद्धा चुकीचे ब्रीप करून अशा पद्धतीने काम सुरू केले आहे मी प्रहारच्या वतीने अशा प्रशासनाचा मी निषेध करतो की जे दुर्दैवाने जे कैदी झालेले कोणी काय विचार करत नाही की मी कुणाचा तरी खून करावा काहीतरी घटना घडावी आणि मी कैदी व्हावा जेलमध्ये राहावं असं कोणालाच वाटत नाही पण अपघाताने ज्याच्याकडून जर असे गुन्हा घडलेले असतात अशा कैद्यांना सुद्धा नरक यातना भोगण्याची वेळ सोलापुरात आलेली आहे पिण्याच्या पाण्यापासून जे मूलभूत सुविधा आहे ते मूलभूत सुविधा देण्यातच महानगरपालिका कमी पडत आहे आणि अशा महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जे चुकीच्या पद्धतीने काम करत आहेत त्यांना उडकून उलटा चांगल्याशिवाय प्रहार राहणार नाही या माध्यमातून सांगतो आणि अशा अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई व्हावी जानेवारी पासून पत्रेवार करून सत्तावन्न हजार रुपये जेल प्रशासनाने भरलं पाणी का दिलं नाही याचं उत्तर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी देणं गरजेचं आहे यांना एक एक इंची पाणी जोडून दिलं म्हणे एक इंची पाणी मध्ये साडेपाचशे जगतात का एक इंची पाणी दोन इंची पाणी तर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्याच घरी असत तर अशा प्रकारे जे ना महानगरपालिकेच्या आयुक्तांना आता विचार करण्याची वेळ आली आहे या संदर्भात जर तात्काळ कारवाई झाली नाही तर तमाम सोलापूरकरांना घेऊन महानगरपालिकेवर प्रहार मोठा मोर्चा काढल्याशिवाय राहणार या माध्यमातून